नमस्कार, मी सौ डॉक्टर रेणुका कानडे, Janaseva Ayurvedic neurospine hospital Paithan व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे सविताताई वडेकर हे पेशंट नाराला इथून आलेले आहे. त्यांना एक सहा महिन्यापूर्वी उजव्या साईडचा सायटिकाचा भयंकर असा त्रास झाला होता. त्याच्यात ते आपल्याकडे लंगडत लंगडत आलत्या. त्यांना आपण एक दहा दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जे काही उपचार दिले आपण, त्या उपचारांती त्यांना आज किती आराम आला, आज आपण हे त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया.
हं.
नाव सांगा ताई तुमचं.
माझं नाव सविता वडेकर, नाराळा आणि वडेकर नगर.
बरं. हं. अच्छा, बरं.
हं, तिथून मी इथं आले.
हा सायटिकाचा त्रास तुम्हाला किती दिवसापासून होता ताई?
सहा महिन्यापासून.
सहा महिन्यापासून.
हो, पण मग ते वाढतच गेला आणि पाय रेंगता रेंगता पाय मुरगाळला, मग तो जास्तच झाला.
बरं.
लंगडत लंगडतच मी इथं आले. दहा दिवस तिकडंच दवाखाना बघितला. नंतर ह्या दवाखान्याचं आम्हाला यूट्यूबद्वारे पाहिलं आम्ही आणि मग इथं आलो.
अच्छा.
मग मला आता आराम वाटायला लागला. तीन दिवस मला त्रास झाला, पण मग नंतर हळूहळू माझं तब्येतीत म्हणजे पायात बदल होत गेला आणि आता पायाला माझा चांगला आराम मिळतो.
बदल होत चालला.
मला मांडी घालता येते.
पहिले घालता येत नव्हती का?
घालता येत नव्हती, पाय लांबूनच मी बसायची आणि उभं राहिलं का त्याच्यात वेदना व्हायच्या खूप. आता तो त्रास कमी झाला आणि माझ्या कमरेला पण गठण आली ती, ती पण कमी होऊन गेली.
बरं.
मला खूप आराम मिळाला म्हणजे इथं ट्रीटमेंट घेतल्यामुळे. आणि दहा दिवसाची ट्रीटमेंट झाली, मला आता खूप चांगलं चालता येतं आणि पाय हलका झाला.
बरं. आपल्या इथले उपचार कसे वाटले ताई?
चांगले वाटले, खूप चांगले आणि ऑपरेशन न करता आणि हे करता हे चांगलं आहे.
चांगले. तुम्हाला एक
चालता फिरता म्हणजे विलाज आहे, म्हणजे बेडवर पडून राहायचं काम नाही.
हं, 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 हं. नाही.
हं.
बरं ताई, आम थोडंसं बसून दाखवताल का मांडी घालून दाखवा बरं मग?
आता माझा पाय पहिला असंच राहायचा, आता मी असं घेऊ शकते, अशी बसू शकते.
पहिले असं मा बसताच येत नव्हतं.
बसताच येत नव्हतं, बसता येत नव्हतं. माझे पाय असं सरळच असंच राहायचा आणि मला असं घेता सुद्धा येत नव्हता, असा पण होत नव्हता,
आता आता चालून दाखवा बरं ताई, तुम्हाला चालायला पण थोडंसं लंगडत लंगडत चालायचे ना तुम्ही.
असं व्हायचं ना.
हं. आता चला बरं.
आता आता मी सरळ चालू शकते, अशी असं चालू शकते, हं.
हं. चला फिरा तिकडे. या इकडे.
म्हणजे असं पटपट पण चालू शकते, असं जास्त लचका बसत नाही.
नाही ना?
जास्त लचक बसत होता म्हणजे मला चालताच येत नव्हतं ना.
चालतं चालतं.